नमस्कार मित्रांनो, मी आहे मंगेश आणि तुम्ही पाहत आहात Mangesh Gore Vlogs. आज आपण आलो आहोत मावळातील प्राचीन आणि प्रसिद्ध घाटेश्वर मंदिरात. डोंगर, झाडं आणि शांत वातावरणातलं हे ठिकाण. मी खूप आधीपासून या मंदिरात येत आहे. विचार केला की तुम्हालाही या मंदिराची सफर करून दाखवूया. चला तर मग माझ्यासोबत पाहूया घाटेश्वर मंदिराची ही सुंदर सफर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. I hope सगळे मला सबस्क्राईब केलं असेल, लाईक शेअर तुम्ही करत असाल. तर आज आपण चाललो आहे एका नवीन ठिकाणी. या नवीन ठिकाणचे खूप चांगले चांगले नजारे मी तुम्हाला दाखवणार आहे.
pune शहरापासून हे मंदिर फक्त 50 ते 60 किलोमीटर अंतरावर आहे. pune मुंबई हायवेवरून सहज इथे पोहोचता येतं आणि रेल्वेने येत असाल तर लोणावळा स्टेशनपासून किंवा तळेगाव स्टेशनपासून बसही मिळते. स्वतःची गाडी असेल तर एकदम बेस्ट.
मित्रांनो, हे हॉटेल पाहून घ्या, hotel Vateshwar and sweet home. इथं गरम गरम काय आता निघेल का मग गाडी आपली व्यवस्थित? मित्रांनो, चेंबरच्या खड्ड्यात गाडी गेली आमची, वाचली पण लगेचच काढली आम्ही. तर मुद्दा हा होता की वटेश्वर गावामध्ये आल्यामध्ये, वडेश्वर गावामध्ये आल्यामध्ये वटेश्वर नावाचे हॉटेल आहे आणि इथं समोसे गरम गरम जर भेटले तर नक्की घ्या, खूप छान समोसे भेटतात. आणि तेच समोसे खाण्यासाठी आहे ना, हा बघा नजारा.
संत नामदेव म्हणतात, आकाश पांघरून जमीन आसन अनंतासी टेकुनी. म्हणजेच निसर्गालाच आसरा माना आणि एकदम साधेपणाने जगा. दररोजच्या आयुष्याची दगदग जरा जास्त झाली की निसर्गात फिरून यावं कधीतरी. म्हणूनच मी आज निघालोय अशाच एका जागी. अशा सुंदर ठिकाणी एक वाचलेली कविता आठवते. निसर्गाच्या कुशीत हरवून जावं म्हणतोय, कामाला 2 दिवस सुट्टी टाकावी म्हणतोय, नको ते काम नको ती मेहनत थोडं थांबावं म्हणतोय, नको दररोजचा वैताग कामाचा थोडा वेळ काढावा म्हणतोय, सुट्टी काढून स्वतःला वेळ देऊन पाहावं म्हणतोय, सुट्टी काढून स्वतःला वेळ देऊन पाहावं म्हणतोय.
मित्रांनो, काही जागेंचा आहे ना स्वतःहून अनुभव घेणं खूप इम्पॉर्टंट असतं. त्यातली ही एक जागा आहे. म्हणजे एकदम निमुळते रस्ते, त्या निमुळत्या रस्त्यावरती दिसणारे इथले छान छान गावकरी जे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करतात, काहीही विचारा त्यांना जीव ओतून देईल असं त्यांची मदत असते सगळी. अशी लोकं पाहायला भेटतील इकडे. आणि काय ते निवांत वातावरण.
म्हणजे स्वतःला वेळ देणं काय असतं ना ते इथं आल्यावरती समजतं मित्रांनो. मित्रांनो, आज आपण सगळेजण आलोय फॅमिलीसोबत. फॅमिलीमध्ये तुमची वहिनी आहे, काका आहेत, मावशी आहेत, बरेच जण दिसत आहेत आणि हे आमचं छोटूसं बाळपण आहे. तर इथं गाडी पार्क करायची आहे मित्रांनो आपल्याला आणि अजून थोडंसं पुढं चालत जायचंय. चला रस्ता दाखवतो मी तुम्हाला.
मित्रांनो, ghateshwar mandir हे शेकडो वर्षापुराणे मंदिर. इथलं शिवलिंग स्वयंभू आहे असं इथले गावकरी सांगतात. पुण्यातील काही मंदिरे पेशवे काळात जीर्णोद्धार केली गेली होती आणि हे मंदिरसुद्धा त्यापैकीच एक असावं. ghateshwar mandir हे maval तालुक्यातील एक प्राचीन शिवमंदिर. स्थानिक श्रद्धाळू मानतात की इथलं शिवलिंग विशेष आहे. इथं तुम्ही मनोभावे प्रार्थना केली की ती प्रार्थना तुमची संपूर्णत्वास येते म्हणजे येते. अनेक वर्षांपासून भाविक शांतीसाठी आणि मनस्वास्थ्यासाठी इथे येतात. निसर्गाच्या सानिध्यात आलं की इथं असलेलं मंदिर आध्यात्मिक शांती देतं. संत ज्ञानेश्वर म्हणतात, आत्मा परमात्म्याशी मिळाला की सर्व दुःख संपतं आणि इथं आल्यावर असाच काही अनुभव येतो. मंदिरात बसून शिवनामाचा जप करा, प्रार्थना करा, मनाला एक वेगळीच शांती मिळेल. महाशिवरात्रीला तर इथे हजारो भाविकांची गर्दी असते. इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर शांतता ही तुम्हाला पाहायला मिळतेच. मी स्वतः इथे काही वेळ मौन बसलो होतो, डोळे मिटून फक्त निसर्गाचे आवाज ऐकत होतो आणि खरंच मनातली सर्व चिंता विसरलो. अशी शक्ती या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळते. भक्ती आणि निसर्गाचा हा मेळ खरंच एक अनमोल क्षण आहे.
आपण जेव्हा अशा एखाद्या जागेवरती येतो ना मित्रांनो, काही सुचत नाही, म्हणजे शांत बसावं, डोक्यातले चक्र फिरत राहतात आणि हलकं होतं यार, खूप जास्त हलकं होतं मन असं. मित्रांनो, वरती आपण मंदिर पाहिले आणि मंदिराच्या खाली हे असं एक मोठं लेक आहे. लेकच्या चारीही बाजूनी डोंगरांनीही झाकलेलं आहे आणि वरून आता आभाळाची चादर खाली येते असं वाटतंय. छान पावसाचं वातावरण झालंय. हे म्हणतात ना यार, काही जागा बघण्यासाठी नसतात, त्या अनुभवण्यासाठी असतात. त्यातला हा एक अनुभव आहे.
आणि इथली निसर्ग संपत्ती, हिरव्यागार झाडांचा विस्तार, डोंगरांची रांग, शुद्ध हवा आणि थंड वारा. शहरातल्या गोंधळातून, प्रदूषणातून बाहेर पडून इथं आल्यावर फुफ्फुसांना अगदी शुद्ध हवा मिळते की काय असं वाटतं. मनाला शांती मिळते. पक्ष्यांचा मधुर आवाज, पानांचा खडखडाट, दूरवरच्या गाऱ्यांचा आवाज, निसर्गाचे हे सारे आवाज मनाला सुकून देतात.
इथे उभे राहून डोळे मिटा, काय अनुभव होतो पहा. एक वेगळीच शांती आणि एक वेगळीच ऊर्जा जाणवते. आजच्या धावपळीच्या जीवनात अशी ठिकाणं आपल्याला रिचार्ज करतात. मोबाईल, लॅपटॉप, ट्रॅफिक या सगळ्यापासून लांब आणि फक्त आणि फक्त निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणं किती महत्त्वाचं आहे ना, हे असं एकांतात उभं राहिलं आणि स्वतःला टाईम दिला की मग समजतं. डोंगराच्या कुशीत बसून गेली अनेक वर्ष लोक इथे येऊन आत्म्याशी संवाद साधतात. तर मित्रांनो, पुढच्या वेळी जर तुम्ही या भागातून प्रवास करत असाल तर ghateshwar मंदिराला नक्की भेट द्या, तुम्हाला निराशा होणार नाही. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरताय हा मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जास्त लाईक दिसत नाहीयेत, तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला देखील विसरू नका आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि I hope तुम्ही ते बेल आयकॉन दाबला असेल. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला मी जे व्हिडिओज दाखवतोय, जी माहिती तुम्हाला सांगतोय ती तुम्हाला आवडती आहे का, त्याच्यामध्ये अजून काही सुधारणा करायची आहे का, काही सजेशन्स असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सुचवा. तोपर्यंत धन्यवाद, भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये.